नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गाडीतून जेव्हा मी बाहेर पडते तेव्हा गाडीच्या आतमध्येच गाडी बंद केली पार्किंगला तर 2 मिनटात खटखट खटखट आवाज येतो.
उतर खाली, उतर, चल. मला खाली उतरू दे रे. सरक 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 सरक, चल खाली, खाली चल. बाबडी, खाली उतर, मला खाली तर उतरू दे रे.
रोज नाही, केव्हा तरी त्याला जेव्हा माझी गाडी दिसेल तेव्हा, आणि धावत पळत गाडीपाशी येतो.
चल चल लवकर खाली उतर, तुला गाडीतनं उतरू दे खाली.
आज तर राईट म्हणजे मला गाडीतनं उतरूच देईना.
काय बघतोस तू माझ्याकडे?
आतमध्ये म्हणजे मांडीवरच दोन पाय देऊन आतमध्येच उभा.
काय बघतोस माझ्याकडे? काय बघतोस?
नेहमीच तसं करतो तो, पण रोज असं मला बघत नाही.
बाऊ झाला ना? कोणी मारलं तुझ्या पायाला?
आणि मी पण जरी शोधायला गेले तरी मला बऱ्याच वेळा तो रोडला दिसत नाही, कारण एवढं सगळं डॉगबद्दल चालू आहे.
कोणी मारलं? चल खाली उतर, मला उतरू दे खाली. सरक खाली.
त्यामुळे मला पण खरंच भीती वाटते की त्याला फूड तरी कसं खायला घालू, कोणीतरी व्हिडिओ काढून सोसायटीच्या ग्रुपवर पाठवेल आणि मला त्रास होईल.
अरे मला खाली तर येऊ दे. चला चला चला, जायचंय वरती आपल्याला. तुला मी जेवण देते, चल वरती वरती चल चल.
वाईट पण वाटतं की त्यांना खायला तरी कोण घालणार.
हो खाली चल, खाली खाली चल,
मला रोज टेन्शन असतं की त्यांनी आज काय खाल्लं असेल, काय खाल्लं असेल.
जा उतर खाली.
म्हणजे फक्त वैयक्तिक सगळ्यांविषयीच वाटतं बरं का, जे रोडला डॉग फिरतात त्यांच्याविषयी.
चला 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 चला, हां चल
आपल्याला एक दिवस अन्न नाही मिळालं तरी आपण बेकार अवस्था होती. हे कुठनं खात असतील, मी सुद्धा खरंच हा विचार करते. तर तो मी खास त्याच्यासाठी चालत येते, लिफ्टने जात नाही, कारण त्याला लिफ्टने तो घाबरतो आणि लिफ्टने नेणं त्याला सवय नाही आहे.
चल, इकडनं इकडनं चल
म्हणून त्याच्यासाठी मी पूर्ण 6 मजले चालत चालत वरती येते आणि तो माझा पाठलाग करत करत माझ्या घरापर्यंत येतो.
चल चल
आणि घरापर्यंत आल्यानंतर काही दिवसांपूर्वी, म्हणजे हार्डली 2 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, की आम्ही मूवीला गेलो होतो आणि मूवीवरनं आम्ही रिटर्न आलो.
चलो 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 चलो
बघतो तर काय, तो आमच्या दरवाजापाशी बसलेला. म्हणजे त्याला माझं घरसुद्धा माहिती आहे. मला ह्याचं खूप आश्चर्य वाटलं की आज त्याची माझी विशेष ओळख नाही आहे. आमच्या घरी बऱ्याच वेळा आला आहे तो, पण दरवाजाच्या बाहेर. तरीसुद्धा तो माझी वाट बघत दरवाजापाशी बसला तर रात्री 12 वाजेपर्यंत.
चलो चलो चलो, दमले मी बाबा.
रात्री 12 वाजता त्याला पिडग्री दिली, मग तो गेला. पण खरंच कौतुक वाटतं.
ओ my God, चला
आज पण त्याने तसंच केलं. गाडीच्या दरवाजा उघडला उघडला आतमध्ये आला, 2 पायांवरती उभा राहिला. मी गाडीतनं उतरेपर्यंत मी त्याला म्हटलं, अरे बाजूला हो, बाजूला हो. तेव्हा कुठेतरी बाजूला झाला. आणि त्याच्यासाठी मी खरंच चालत आले पूर्ण 6 मजले. म्हटलं नाही त्याच्या, म्हणजे त्याला माझ्या हातात खूप बॅगा साऱ्या होत्या, त्यामुळे मला व्हिडिओ पण नीट काढता येत नव्हता.
चलो
तरी पण मी आले धावत पळत, कारण त्याच्यासाठी मी घरी पिडगरी पण आणून ठेवलं आहे. आणि तो रोडवरच भरकटत असतो, त्यामुळे मला त्याची रोडवरची फायनली अशी जागा नाही माहिती की त्याची जागा कुठे कुठे बसतो तो. तर माझी आई किंवा आमचा आरव पण बऱ्याच वेळा खायला घेऊन जात असतो, पण तो दिसत नाही बऱ्याच वेळा. पण तो गाडीचा आवाज ऐकला की येतो.
ए
आणि पार्किंग आहे सेकंड फ्लोअरला, तर तिथे तो थांबलेलाच असतो कधी कधी. आणि वरपर्यंत आल्यावर मी 6 मजल्यापर्यंत चालत आले खास त्याच्यासाठी फक्त बरं का, स्वतःसाठी नाही पण त्याच्यासाठी.
चलिए, या या या,
मग आरवच पळत आला बाहेर आणि मी खास त्याच्यासाठी पिडगरी आणून ठेवलेली आहे. तर पिडगरी दिली आणि पिडगरी त्याने इतकी स्पीडने खाल्ली आणि खरोखर त्याला खूप भूक लागलेली असणार आहे, कारण आपण हे डॉगबद्दल जे काही मध्ये ऐकलं तर सोसायटीतली लोकं जे खरंच दानशूर म्हणावं लागेल मला, आणि म्हणजे खरंच मोठी सेवा आहे ही.
आधी तेवढेच दे आणि मग तो सुरू करेल.
कारण खंडोबाचंच एक हे आहे, त्याच्यामध्ये रूप आहे आणि दिलं पाहिजे आपण.
चिकू नाही काय करत माऊ, नाही काही करत.
आणि त्याच्यानंतर लगेचच आईने दूध चपाती बारीक करून आणली आणि पिडगरी तर आरवने त्यालाच भरवली. एकदम फास्ट खात होता, कारण भूक त्याला खूप लागली होती, हे मला नक्कीच दिसतंय.
थांब, तुला दूध भात देते हा बाबडी.
आणि ते संपल्यानंतर आईने दूध पोळी छान घेऊन आली.
अरे त्याला तसंच थांबू दे. चला, नाहीतर तो पकडेल तुला.
दूध आणि आमच्या माऊ बघितलं ना कशा घाबरत नाही, बिंदास बसल्यात त्याच्यासमोर.
दे.
सगळेजणी कोण नवीन पाहुणा आलाय बघायला आल्यात. आईने लगेचच दूध आणि चपाती आणली, पोट भरून त्यांनी खाल्ली आणि त्याचे खूप सारे आशीर्वाद मला मिळाले.
आधी पिडागरी खाऊ दे.
तुम्हालाही कुठे मुके प्राणी भेटले तर नक्कीच तुम्ही त्यांना खरंच खाऊ घाला, कारण त्यांना
खाईल ना मग ते दाखवलं ना त्याला.
सगळं खाईल तो. भात असेल तर भात पण दे थोडंसं.
कोण खाऊ घालणार आणि ते जगणार कसे?
भात नाही आहे.
खरंच हा कधीतरी विचार करा.
कुकरमधला काढा आणि ताजा भात आहे तो, शिळा भात दिला फेकून मी.
ठीक आहे, ते चावतात, काही ॲग्रेसिव्ह असतात पण. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.
एवढीच पोळी आहे, दे की थोडीशी.
धन्यवाद.